आपली मराठी संस्कृती आणि परंपरा ही अभिजात आहे आणि या संस्कृतीला झळाळी येते ती वर्षभरामध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या सणांमुळे. आज याच आपल्या मराठी सणांवरती आधारित आमच्या या नृत्याची सुरुवात आम्ही गणरायाला वंदन करून करतो. मराठी वर्षानुसार सर्वात पहिला सण म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेला येणारा गुढीपाडवा. जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा सण हा उत्साहाचा.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
आषाढ आला की अवघ्या महाराष्ट्राला वेड लागतं ते पंढरपूरच्या माऊलीचं. कटेवर हात ठेवून विटेवर अठ्ठावीस युगं उभा असलेला विठ्ठल आणि त्याच्या ओढीनं पायपीट करत आनंदाने त्याला भेटायला जाणारे वारकरी हे नातंच जगावेगळं आहे. चला तर मग तुम्ही पण या आमच्यासोबत पंढरपूरच्या वारीला.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
श्रावण महिना म्हणजे सणांची मांदियाळी. याच श्रावण महिन्यात येणारा कोळी बांधवांचा लाडका सण म्हणजे नारळी पौर्णिमा. दर्या सागर है आमचा राजा, त्याचे जीवावर आम्ही करताव मजा. नारली पुनवेला नारल सोन्याचा, चला सगळे मिळून मान देऊया दर्याचा.
सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या पुंजेला. सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा.
श्रावण महिन्यात येणारा लहान थोरांचा आवडीचा सण म्हणजे कृष्णाष्टमी आणि दहीहंडी. विसरून सारे मतभेद, लोभ अहंकार सोडा रे, सर्व धर्म समभाव जागवून आपुलकीची दहीहंडी फोडा रे.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदार गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या जा गेला, जीव झाला वेडा. त्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. अरे एक दोन तीन चार, हमालपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला.
श्रावण महिना संपला की वेध लागतात भाद्रपद महिन्यात येणाऱ्या आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे. अकरा दिवसांचा हा सण मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय उत्साहाने आणि जल्लोषाने साजरा केला जातो. हार फुलांचा घेऊन स्वागत करूया श्री गणेशाचे. आद्य दैवत साऱ्या जगाचे, पूजन करूया त्या गणरायाचे.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
बाप्पाच्या उत्सवानंतर चाहूल लागते अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्र उत्सवाची. नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना, देवीच्या नऊ रूपाचं पूजन आणि भक्तिभावाने रंगलेले नऊ दिवस. स्त्री शक्तीचा अपमान करणाऱ्या सर्व नराधमांचा नाश होवो आणि समस्त स्त्रीवर्गाला सुरक्षित आयुष्य लाभो, हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे. आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
गेला दसरा आली दिवाळी. उत्साहाचं वातावरण निर्माण करणारा लाडका सण म्हणजे दिवाळी. कार्तिक महिन्यातील अमावास्येला अंधकाराचा नाश करून जीवनात नवा प्रकाश आणणारा हा दिवाळ सण आपल्याला सुख, समृद्धी आणि शांतीची अनुभूती देऊन जातो.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उठण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे. सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या.
मराठी वर्षामधील शेवटचा सण म्हणजे फाल्गुन पौर्णिमेला साजरा केला जाणारा होळीचा सण. मनातील भेदभाव विसरून रंगांची उधळण करणारा हा सण येणाऱ्या नवीन वर्षासाठी अनेक आठवणी देऊन जातो.
खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, घाट लागो कोणा माझ्या चोळीचा, घाट लागो कोणा माझ्या चोळीचा. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, घाट लागो कोणा माझ्या चोळीचा, घाट लागो कोणा माझ्या चोळीचा.
तर असे हे मराठी परंपरा जपणारे आणि संस्कृती वृद्धिंगत करणारे आपले सण आणि अमृतालाही पैजा जिंकणाऱ्या आपल्या अभिजात मराठी भाषेतील ही सुंदर गाणी आपल्या महाराष्ट्राची शान आहे. चला तर मग सर्व मिळून आपल्या संस्कृतीला आणि भाषेला मानाचा मुजरा करूया.
बीज जसे अंकुरते मनी कल्पना येते, व्याकुळ होते तिळ तिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सृजनांचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.